तुम्ही कधी कचऱ्याच्या प्लॅन्टमध्ये अन्नधान्याचं गोडाऊन कधी पाहिलं असेल का? तर निश्चितच नसेल, पण मी आता तुम्हाला तेच दाखवणार आहे. आता मी सुरुवातीला अगोदर हा कचरा दाखवतोय. हा कचरा म्हणजे लोहारा शहरासाठी जो लोहारा शहरात जो कचरा निघतो तो कचरा साठवण्याचं ठिकाण आहे आणि नगरपंचायतच्या अधिकाऱ्यांनी हा जे आहे ते ठिकाण निवडलेलं आहे. आणि आपण जर बघितलं तर आतमध्ये आता मी आपल्याला दाखवतो की या बाजूला जर बघितलं तर हे शासकीय धान्य गोडाऊन आहे. म्हणजे ज्या परिसरात हे गोडाऊन आहे त्याच्याच बाजूला कचराचं मोठं जे आहे ते कचरा प्लांट आहे, तो 2 कोटीच्या जवळपास रुपये खर्च करून हे जो आहे तो प्लांट उभा केलेला आहे आणि याच्याच बाजूला शासकीय धान्य गोडाऊन जे आहे ते उभा करण्यात आलेलं आहे आणि हे गोडाऊन अगोदर आहे, त्याच्यानंतर हा कचरा प्लांट टाकण्यात आलेला आहे. शहरवासियांनी प्रामुख्याने याला विरोध केला होता. याच बाजूला धार्मिक मंदिरं असतील, मस्जिद असेल, असं हे ठिकाण आहे, तरी पण देखील या परिसरात हे कचरा गोडाऊन उभा करण्यात आलेलं आहे आणि याच्यामुळे जे आहे ती इथल्या लोकांना, नागरिकांना त्रास होतोय. नागरिकांनी आता मोठा उठाव करत त्याच्या विरोधात आंदोलन केलेलं आहे. आपल्यासोबत नागरिक आहेत, मला सांगा काय नेमका याचा त्रास होतोय, कसं मंजूर केलं आहे?
त्रास म्हणजे आम्हाला इथं आपलं भरपूर त्रास होतो आहे. वास येतं हिचं. जेवायला आम्ही इथं बसतो आहे, हिचं वास वास येतं म्हणून आम्ही जेवायला इथं बसत नाही, आम्ही घरला जातो आहे.
म्हणजे अन्नधान्य इथं ठेवलेलं असतं की?
अन्नधान्य इथं आम्ही ठेवतो आहे आणि हे कचरा इथं ह्यांना तर सांगितलं होतं आम्ही, इथं कचरा टाकू नका, तरी पण ह्यांनी कचरा टाकली आहे.
हां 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 हां
उंदरं येते, ते उंदरामध्ये आतमध्ये येते, तर अन्नधान्याचं वाटोळं होतं आहे.
सगळी घाण,
पूर्ण टोटल इथून त्या कोपऱ्यापर्यंत पूर्ण घाण होती.
काय काय त्रास होतो याचा?
वास येतो सर.
मग कशी मंजुरी दिली याला सरकारनं?
हा, आता सांगितलं तरी बी कोण ऐकत नाही.
हां, हे धान्य वगैरे हे तर सगळं असं असतंय.
हां हां, धान्य वगैरे इथंच असतं.
शासनाला मंजुरी दिली नाही.
47 गावाला इथून माल वाटप होत आहे.
हो, तर हे धान्यच असतं.
हो हा.
शासकीय अधिकाऱ्याचा गलथान कारभार याला म्हणता येणार नाही का, तर गलथान कारभार असता तर याचं उदाहरण त्यांना दिसलं असतं. मात्र हा जो आहे तो फक्त स्वतःच्या स्वार्थापोटी जो आहे तो किंवा जो आर्थिक मलिदा लाटायचा आहे या हेतूनच हा कचरा प्लॅन्ट जो आहे तो गोडाऊनच्या शेजारी आणून टाकला. मग हे प्रशासनाला दिसत नाही का? गावकरी आंदोलन करतायत, मात्र प्रशासन याच्याकडे डोळेझाक करतं. हेच अन्न जे आहे ते सगळ्या सर्वसामान्यांच्या माथ्यात जातं आणि त्याच्याच बाजूला कचरा जर असेल तर हे अन्न खायच्या लायकीचे तरी असेल का, असा मोठा प्रश्न आहे. आणि हे कारभार करणाऱ्या अधिकाऱ्यावरती किमान कारवाई व्हावी, हवा हा कचरा प्लांट इथून हटवावा अशी मागणी आता कुठेतरी लोहारा शहरवासीय करताना दिसत आहेत. बालाजी निरफळ, न्यूज 18 लोकमत, लोहारा, dharashiv.